नमस्कार, techpatil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडीसाठीचा एक रिपोर्ट आहे. शिंगणापूर हनुमंतवाडीतील गुढीपाडवाच्या मुहूर्तावर जिल्हा परिषदेच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या आकार अभ्यासक्रम व प्रवेश अभियानाला आज प्रारंभ झाला. यातून मराठी अंगणवाडीत प्रवेश घेण्याचे आवाहन पालकांना केले. यावेळी नाही फी नाही डोनेशन म्हणून घ्या अंगणवाडी ॲडमिशनचा संदेश देण्यात आला. नववर्षाच्या पार्श्वभूमीवर अंगणवाडीची लगबग सुरू झाली आहे. शासनाने सुरू केलेल्या आकार अभ्यासक्रमात अंगणवाडी सेविकांना विविध वस्तू व लहान मुलांची शैक्षणिक खेळणी बनवण्याची ट्रेनिंग दिली जाते. त्यातून बालकांचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी जिल्हा परिषदेने ही मोहीम गावागावात सुरू केली आहे. याचा प्रारंभ आज गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर झाला. मराठी अंगणवाडीत प्रवेश घेण्याचे आवाहन अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी पाल्यांना केले. यानिमित्त पालकांना गुलाब पुष्प देऊन मराठी अंगणवाडी वाचवा संदेश दिला. यावेळी अंगणवाडी सेविका अनिता पाटील, सुनीता कदम, सुवर्णा निकम, अंगणवाडी मदतनीस पल्लवी धनगर, मनीषा खिल्लारी, साऊ कदम, वनिता पिंजरे उपस्थित होत्या. काय आहे आकार? एकात्मिक बालविकास सेवा योजना युनिसेफ आणि S C E R T यांच्या अभ्यास संपूर्ण संशोधनातून साकारलेला फक्त कृती आणि खेळाच्या माध्यमातून शालापूर्व बालविकास साधणारा अभिनव उपक्रम आहे. तर मित्रांनो, हा होता अंगणवाडी विषयक रिपोर्ट. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडी विषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.